Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र आणि गोवा नोटरी असोसिएशनच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट रामराजेजी भोसले पाटील यांना पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनच्या वतीने मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सन्मानित करण्यात आले. पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे पदाधिकारी सचिव ॲडव्होकेट उमेश खंदारे, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक्षा खिलारी दाभाडे, माजी सचिव ॲडव्होकेट धनंजय कोकणे, ॲडव्होकेट फारुख शेख यांनी ॲडव्होकेट रामराजे भोसले यांच्या कार्यालयात जाऊन हा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या. त्यावेळी ॲडव्होकेट शंकर घंगाळे, ॲडव्होकेट विकास शर्मा, ॲडव्होकेट आसावरी फडके, ॲडव्होकेट पूजा बदे, ॲडव्होकेट अजिंक्य लोमटे यांची उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट रामराजे भोसले यांनी सदर पदाला न्याय देणार असून नोटरी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी व पश्चिम महाराष्ट्र निरीक्षक ॲडव्होकेट अतिश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वकील आणि नोटरी यांच्या हिताकरिता कार्यशील राहील अशी ग्वाही दिली व बार असोसिएशनच्या वतीने झालेल्या सत्काराबद्दल आभार व्यक्त केले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.